नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत एकदम कुरकुरीत आणि रसरशीत अशी मिठाई. खूप सोपी आहे बनवायला, अगदी घरातल्या साहित्यामध्ये आपण ही मिठाई करू शकतो. तर काय करायचं, त्याच्यासाठी shevaya घ्यायच्यात. ज्या खिरीसाठी आपण वापरतो त्याच shevaya आहेत. एक वाटी shevaya घेतलेल्या आहेत. चमचाभर तुपावरती आपल्याला त्या परतून घ्यायच्यात. shevaya परतत असताना गॅस कमी ठेवायचा, कारण ह्या shevaya पटकन करपतात. तर कमी गॅसवरती आपण ह्या shevaya परतून घेऊयात. तर shevaya परतल्यानंतर आपल्याला याच्यात टाकायची आहे साखर, कारण ह्या ज्या shevaya आहेत त्या आपल्याला गोड shevaya तयार करून घ्यायच्यात. तर 3 चमचे मी साखर टाकलेली आहे आणि साखर विरघळण्यासाठी आपल्याला 2 चमचे पाणी टाकायचे. जास्त पाणी टाकायचं नाही आहे, कारण shevaya आपल्याला शिजवून घ्यायच्या नाही आहेत, फक्त त्या गोड तयार करून घ्यायच्यात. आणि त्यासाठी आपण साखर टाकली आहे आणि साखर विरघळण्यासाठी 2 चमचे पाणी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि झाकण ठेवलेलं आहे. 2 मिनटं झाकण ठेवून आपण शिजवून घेतलेलं आहे आणि परत चेक करायचं आहे. तर इकडे थोडंसं ओलसर वाटतं आहे, पाक तयार झालेला नाही आहे, म्हणून मी परत एकदा मिक्स करून झाकण ठेवणार आहे, म्हणजे त्याचा पाक तयार होईल. आणि तुम्हाला जर वाटत असेल की साखर आहे तशीच आहे, विरघळली नाही, तर अगदी थोडंसं 1 चमचाभर पाणी टाका आणि मिक्स करून परत झाकण ठेवून पाक तयार होईपर्यंत, पाक तयार होईपर्यंत म्हणजे काय, तर shevaya अशा चिकट झाल्या पाहिजेत, गोडसर अशा पाकात त्या मुरलेल्या पाहिजेत, तेव्हा समजायचं की इकडे आपल्या ह्या shevaya तयार आहेत. तर बघा झालेल्या आहेत तयार तशा. तुम्ही हवं तर हाताने चेक करू शकता, थोडंसं असे चिकट वाटतात आणि कमी पाणी टाकल्यामुळे त्या शिजलेल्यासुद्धा नाही आहेत. छान अशा मिठाईवरती कुरकुरीत लागतील अशा त्या shevaya झालेल्या आहेत. तर बघा आपल्या ह्या shevaya तयार आहेत आणि आता आपण एका प्लेटमध्ये त्या shevaya काढून घेऊयात आणि त्याच पॅनमध्ये अर्धी वाटी दूध घेऊयात. आता ज्या वाटीने आपण shevaya घेतलेल्या आहेत तीच वाटी सगळीकडे वापरायची आहे. अर्धी वाटी दूध घेतलेलं, ते गरम होतं आहे तोपर्यंत आपण त्याच वाटीत पाव वाटी दूध घेतलेलं आहे सेपरेट आणि त्यामध्ये 1 चमचा मैदा आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आहे. ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि हे जे मिश्रण आहे ते आपल्याला गरम झालेल्या दुधामध्ये मिक्स करायचं आहे. तर इकडे बघा दुधाला उकळी येते आहे. आता आपण हे मिश्रण त्याच्यामध्ये टाकून घेऊयात. कॉर्नफ्लॉवर असल्यामुळे ते पटकन घट्ट व्हायला लागतं, तरी पटापट हे मिक्स करून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये साखरसुद्धा टाकायची गोडीसाठी, कारण ही आपण क्रीम बनवतो आहे. तर 3 चमचे साखर टाकलेली आहे आणि साखरसुद्धा छान अशी मिक्स करून घ्या.
आता क्रीम म्हटल्यावरती सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे साय. तर 3-4 चमचे साय घ्या आणि ती चांगली फेटा आणि तीसुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. व्यवस्थित मिक्स करा आणि घट्ट होईपर्यंत आपण असंच एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. गॅस कमी ठेवायचा आणि बघा घट्ट झालेला आहे आणि हे मिश्रण पॅनला चिकटत नाही, याचा अर्थ आपली ही क्रीम तयार झालेली आहे. हवं तर तुम्ही टेस्ट करून बघू शकता. आता ही क्रीम तर झालेली आहे. आता करूयात मिठाई सेट. त्यासाठी इकडं मी एक प्लेट घेतली आहे. प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती ज्या आपण ह्या गोड shevaya केलेत ना त्या टाकून घ्यायच्यात. म्हणजे एकदम अशा पातळ पसरवून घ्यायच्यात, त्याचा पातळ थर देऊन घ्यायचा आहे. या प्रकारे मी तुम्हाला दाखवते ना त्या प्रकारे करून घ्यायचं. आणि आपल्याला त्या एकसारख्या पाहिजेत ना, व्यवस्थित त्याचा लेअर दिसला पाहिजे. त्याच्यासाठी एखादी वाटी घ्यायची आणि वाटीने असं प्रेस करायचं. हाताने करायला जाऊ नका, कारण shevaya चिकट आहेत आणि हाताने ते व्यवस्थित होणार नाही, म्हणून वाटीच्या साहाय्याने तुम्ही ते असं प्रेस करून घ्यायचं आहे. तर मस्त झालेलं आहे लेअर. आता याच्यावरती क्रीम टाकायची, तर क्रीमचा एक लेअर द्यायचा. तर मस्त असा हलक्या हाताने लेअर देऊन घ्या आणि परत शेवयाचा लेअर द्यायचा. मी जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते ना अगदी त्याप्रमाणे 2 लेअर आपण क्रीमचे करून घ्यायचेत. ही जी मिठाई आहे ना ती अरबी डिश म्हणून ओळखली जाते आणि याचं नाव कुनाफा असं आहे, पण आपण ना आपल्या पद्धतीने केलेले आहे, अगदी देशी स्टाईलमध्ये. घरामध्ये काही साहित्य असेल ना त्याच साहित्यामध्ये ही केलेली मिठाई आहे. खूप टेस्टी लागते आणि याच्यात आपण कुठलाच फ्लेवर म्हणजे कुठला इसेन्स वापरलेला नाही आहे, त्याची ती नॅचरल अशी टेस्ट आहे तीच असणार आहे. मस्त लागते, एकदा करून बघा या पद्धतीने. बनवायला पण खूप सोपी आहे, बिघडण्यासारखं असं काहीच नाही आहे या रेसिपीमध्ये. त्यामुळे तुम्ही येणाऱ्या रक्षाबंधनला ही मिठाई करू शकता किंवा अचानक कोणी पाहुणे आले तर स्वीट डिश म्हणूनसुद्धा तुम्ही ही रेसिपी वापरू शकता. तर बघा लेअर देऊन झालेल्या आहेत. आता रूम टेम्परेचरवरतीच आपण ही थंड करून घेणार आहोत. अगदी अर्ध्या ते पाऊण तासामध्ये ही जी मिठाई आहे ती थंड होते आणि सेट होते. आता बघा अर्धा तास झालेला आहे आणि छान अशी सेट झालेली आहे. आता ही तयार झाली आहे हे कशावरून समजतं, तर थंड झालं ना की ही मिठाई भांड्याला चिकटत नाही. म्हणजे ज्यावेळेस आपण ती सेट करायला जातो त्यावेळेस गरम असते, भांड्याला चिकटते आणि थंड झाल्यावर ती सेट झाल्यानंतर ते भांड्याला सोडते, त्याच्यात कॉर्नफ्लॉवर असल्यामुळे. तर बघा थंड झालेली आहे आणि आपण दुसऱ्या प्लेटमध्ये काढूयात, म्हणजे तुम्हाला कळेल की कशी व्यवस्थित अशी ती मिठाई निघती आहे. तर बघितलं छान झाली आहे की नाही, मस्त सेट झाली आहे आणि आपली ही मिठाई तयार झालेली आहे. खूप सोपी आहे बनवायला, खूप टेस्टी आहे, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की करा ही. आणि बघितलं की अगदीच कमी साहित्यामध्ये, घरातल्याच साहित्यामध्ये आपण ही मिठाई केली आहे, त्यामुळे तुम्ही ट्राय करा. आवडले असेल तर लाईक करा.